शहरातील रस्त्यारस्त्यावरुनही अनेक दिंड्या जात होत्या. विविध भागातील नागरिक पायी दिंडीनं वाळूज पंढरपूरकडे दर्शनासाठी जात होते. चिकलठाणा इथून मागील 18 वर्षांपासून नागरिक पायी दिंडी काढतात. आजही ती भक्तिभावात काढण्यात आली. औरंगाबाद शहराजवळ छोटं पंढरपूर या ठिकाणी विठुराय हे उत्तरेकडून येत असताना मुक्कामाला थांबले होते अशी आख्यायिका आहे. या पंढरपूरला म्हणूनच विठ्ठलाचं मंदिरही आहे. आजूबाजूच्या परिसरातील भाविक या पंढरपूरला पायी जाऊन दर्शन घेतात. चिकलठाणा इथून गेल्या 18 ते 20 वर्षांपासून या पंढरपूरला पायी दिंडी काढली जाते. आज बैलगाडीत विठुरायाची मूर्ती ठेवून भक्तगण भजनामध्ये तल्लीन झाले होते. या दिंडीमध्ये 1000 ते 1500 भक्तगण सहभागी झालेले दिसून आले.